बोला गणपती बाप्पा.
कशी मी नाचू.
वन बॉटल टू गलास गगनेस माझा फर्स्ट.
पहिलाच वरेस आमच्या मुलाच्या.
किती वर्षांनी पहिल्यांदा गणपती आलेले आहे.
बरोबर. नमस्कार मंडळी, मी मोहित कोळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Karanja Cha Koli या युट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज आलोय मी आमच्या Karanja गावातल्या कासवल्या पाड्यामध्ये आणि कासवल्या पाड्यामध्ये रवींद्र कोळी यांचे घरी आलोय. त्यांनी आमंत्रण दिलेला, तर त्यांचा सर्वात पहिल्यांदा बाप्पा बघूया आपण, बाप्पाचं दर्शन घेऊया. आणि आज ते त्यांच्या घरी पारंपरिक फेऱ्यांचे गाणे, पारंपरिक गणपतीची गाणी, पारंपरिक कोळी गीत याच्यावर ते डान्स करणार आहेत. तर तुम्हाला सर्व काही बघायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. तर चला आता व्हिडिओला. समोर बघताय रवींद्र काका आहे आणि त्यांची आय. नाव काय तुझा?
यशोदा.
यशोदा. तर आय, तुमच्या घरान किती वर्षापासून गणपती बसत आलेला आहे?
पहिलाच वरेस आमच्या मुलाच्या मनात आला सिद्धीच्या.
बरोबर.
तो बोलतोय का पुढच्या वर्षी मांडायचा होता, तर नाही, यंदाच मांडा.
यंदाच मांडाचा गणपती.
पहिलाच वरेस.
हे पहिलाच वर्ष आहे.
हो, पहिलाच.
म्हणजे साखर चौथीलाच मांडताव नाही?
हो.
चालेल चालेल.
साखर चौथीला पहिलाच वरेस.
पहिलाच वर्ष. चालेल चालेल. बोला गणपती बाप्पा.
मंगल मूर्ती.
आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस का लागली, जरी बाप साऱ्या जगाचा परी.
तर मंडळी, आता सर्वजणी जमलेले आहेत. आज तुम्ही कुठल्या प्रकारचा डान्स करणार आहोत?
गौरी गणपतीचा डान्स करणार आहे.
गौरी गणपतीचा.
आमच्या माहेरी माझ्या भावाच्या घरी गणपती आलेला आहे.
बरोबर.
किती वर्षांनी पहिल्यांदा गणपती आलेला आहे. त्या निमित्ताने आम्ही गणपती देवाचं गाणे बोलणार आहोत.
बरोबर बरोबर. पारंपरिक डान्स करणार आहोत ना? चालेल. तुमचं नाव काय?
करुणा कोली.
करुणा कोली. करायची सुरुवात. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की त्याच्या खावा पिवाची. कोण घेते पहिला गाणं?
येईल माहेरी न्यायाला.
नाचायाला.
गौरी गणपतीचे सणाला.
गणपतीचे सणाला गो बहिणी बेगीन चल
गौरी गणपतीचे सणाला गो बहिणी बेगीन संगे चल माहेराला. गौरी गणपतीचे सणाला गो बहिणी बेगीन संगे चल माहेराला. गौरी गणपतीचे सणाला गो बहिणी बेगीन संगे चल माहेराला.
मंगले दाराला.
गाडी घोड्याची उभी आहे मंगले दाराला.
वाट बघतान माय बाबा आपले घराला.
वाट बघताना माय बाबा आपले घराला.
कर बेगीन तयारी नेस नवी सारी, कर बेगीन तयारी नेस नवी सारी, बेगीन संगे चल माहेराला.
गौरी गणपतीचे सणाला ग बहिणी बेगीन संगे चल माहेराला. गौरी गणपतीचे सणाला ग बहिणी बेगीन संगे चल माहेराला.
माझे बंधवा पाठीचे माझे बंधवा,
पाठीचे माझे बंधवा, पाठीचे माझे बंधवा.
बंधवा पैठणी सारी, नैर बंधवा पैठणी सारी,
नैरा बंधवा पैठणी साडी, नैरा बंधवा पैठणी साडी.
हातान बांगड्या गळ्यात
हातान बांगड्या गळ्यात हातान बांगड्या गळ्यात साकुरी, हातान बांगड्या गळ्यात साकुरी.
पतिदेव बसलाय मंगलेदारी,
पतिदेव बसलाय मंगलेदारी, पतिदेव बसलाय मंगलेदारी.
सणवाले साचा हौशे मोठे
आई बंधवा माहेराला. गौरी गणपतीचे सणाला ग बहिणी बेगीन संगे चल माहेराला. गौरी गणपतीचे सणाला ग बहिणी बेगीन संगे चल माहेराला.
ब्रह्मदेवाला.
ब्रह्मदेवाला नि महादेवाला, ब्रह्मदेवाला नि महादेवाला.
ब्रह्मदेवाला
ब्रह्मदेवाला नि महादेवाला, ब्रह्मदेवाला नि महादेवाला. पहिले गणमी गाऊ कोणाला, पहिले गणमी गाऊ कोणाला.
नमन बाप्पाला. देवांच्या देवाला पहिले नमन बाप्पाला. मारिले त्याने त्या तारकासुराला, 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 मारिले त्याने त्या तारकासुराला. फोडूया नारळ गणपतीला, फोडूया नारळ गणपतीला, फोडूया नारळ गणपतीला, फोडूया नारळ गणपतीला. देवाच्या देवाला, त्या देवाच्या देवाला पहिले नमन बाप्पाला. त्या देवाच्या देवाला पहिले नमन बाप्पाला. गुलाबाच्या झाडाला काटे काटे ग, गुलाबाच्या झाडाला काटे काटे ग, गुलाबाच्या झाडाला काटे काटे ग, गुलाबाच्या झाडाला काटे काटे ग. गणपती देवा तुझी वाट पाहते ग, गणपती देवा तुझी वाट पाहते ग, गणपती देवा तुझी वाट पाहते ग, गणपती देवा तुझी वाट पाहते ग. जास्वंदी फुल तुला पसंत आहे र, जास्वंदी फुल तुला पसंत आहे र, जास्वंदी फुल तुला पसंत आहे र. उंदीर मामा तुझा वाहन आहे र, उंदीर मामा तुझा वाहन आहे र, उंदीर मामा तुझा वाहन आहे र. त्याच्यावर बसून तू घरात ये र, त्याच्यावर बसून माझे घरात ये र, त्याच्यावर बसून माझे घरात ये र, त्यावर बसून माझे घरात ये र. खडकावर जाऊन खडकावर जाऊन
प्रकाश गाडीवाला गाडी चालविल काय? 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 मुंबईची आणली साडी सुनीता नेसल काय? मुंबईची आणली साडी सुनीता नेसल काय? मुंबईचे साडीला किनार भारी सुनीता नाचल भारी. मुंबईचे साडीला किनार भारी सुनीता नाचल भारी. मुंबईचे साडीला किनार भारी सुनीता नाचल भारी.
बर्फीवाला नको पेढेवाला,
बर्फीवाला नको पेढेवाला,
बर्फीवाला नको पेढेवाला,
मोदकवाला पाहिजे, बाप्पा उंदीरवाला पाहिजे.
मला मोदकवाला पाहिजे, बाप्पा उंदीरवाला पाहिजे.
मोदकवाला पाहिजे, बाप्पा उंदीरवाला पाहिजे.
मला मोदकवाला पाहिजे, बाप्पा उंदीरवाला पाहिजे.
टेबलवाला नको खुर्चीवाला,
टेबलवाला नको खुर्चीवाला,
पाटवाला पाहिजे, बाप्पा मोदकवाला पाहिजे.
पाटवाला पाहिजे, बाप्पा मोदकवाला पाहिजे.
कुंकूवाला नको भंडारवाला,
कुंकूवाला नको भंडारवाला,
कुंकूवाला नको भंडारवाला,
कुंकूवाला नको भंडारवाला,
शेंदूरवाला पाहिजे, बाप्पा मोदकवाला पाहिजे.
मला शेंदूरवाला पाहिजे, बाप्पा मोदकवाला पाहिजे.
गौरीचा बाल गणपती,
गौरीचा बाल गणपती, गण गणा गौरीचा बालगण
बाप्पाच्या पूजेसाठी.
भरलाय ताटू बाप्पाच्या पूजेसाठी, भरलाय ताटू बाप्पाच्या पूजेसाठी.
श्रावण भादवाला, गौराई बाई माझी गेली पाण्याला.
गौराई बाई माझी गेली पाण्याला, गौराई बाई माझी गेली पाण्याला.
घागर पदर खांद्यावर, लागली ठेच बाई तिचे पायाला.
लागली ठेच बाई तिचे पायाला, लागली ठेच बाई तिचे पायाला.
धाव गणा कैलास पर्वताला, धाव धाव गणा कैलास कैलासाला.
धाव धाव गणा शिवशंभू कैलासाला, धाव धाव गणा शिवशंभू कैलासाला.
माझं माहेर पंढरी, माझं माहेर पंढरी.
माझं माहेर पंढरी, माझं माहेर पंढरी.
आहे भिवरेच्या तीरी, आहे भिवरेच्या तीरी.
आहे भिवरेच्या तीरी, आहे भिवरेच्या तीरी.
आणि आई, माझी बाप आणि आई.
माझे बाप आणि आई, माझे बाप आणि आई. आहे विठ्ठल रखुमाई, आहे विठ्ठल रखुमाई.
माझं माहेर पंढरी,
माझं माहेर पंढरी, माझं माहेर पंढरी.
रत्नांचे देवी माणिकांच्या वाटी, जय देवी मंगळागौरी. खेळूया मंगळागौर, खेळूया मंगळागौर, खेळूया गौराईचा, खेळूया नाचू खेळूया. पाणी लाटा ग पाणी ग पाणी लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा.
गौरी
कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू.
तर मंडळी इथे काकी काकी नाव काय तुझा? पूर्ण नाव?
प्राजक्ता गगनेश कोहली.
आता तुमच्या घरी गणपती आहे, आता आपण पारंपरिक डान्स तर केला, तर आता उखाणा होऊन जाऊ दे एक.
वन बॉटल टू गलास गगनेश माझा first class.
One bottle two glass Gagnesh माझा फर्स्ट क्लास.
आवरला का नाही उखाणा? तर आता मस्तपैकी डान्स केला हो तुम्ही पारंपरिक, एकदम एकदम मस्त वाटला. तर आता एक एक सगळ्यांनी उखाणा होऊन जाऊ दे.
समुद्राला आली भरती, नदीला आला पूर, हरदास रावांकरता माहेर केले मी दूर.
मस्त मस्त मस्त.
नाव काय तुझा?
समीक्षा कोहली.
समीक्षा कोहली. एक उकाना होऊन जाऊ दे.
यमुनीच्या तीरी कृष्णाने वाजवली बासुरी, मोनीश रावांसाठी माहेर सोडून आले सासरी.
मस्त मस्त मस्त. तुझा?
समृद्धी कोहली.
समृद्धी कोहली. एक उकाना होऊन जाऊ दे.
काचेच्या कपाटात अगरबत्तीचा पुडा, धीरजरावांचा बांधला मी हिरवा चुडा.
मस्त मस्त मस्त.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, सुरेश रावांच्या नजरेखाली वाकून.
नाव काय तुझं? नाव काय?
वनिता कोहली.
काय?
वनिता कोहली.
वनिता कोहली. आमच्या पप्पानी बरेच जणांची घेतला गाणा, आता नवीन काहीतरी होऊन जाऊ दे.
गणपती आणला, आमचे मामानी गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. टुकुमुकू बघतोय चांगला, आमचे मामानी गणपती आणला, आमचे मामानी गणपती आणला.
तर मंडळी बघितलं ना, मी आज आलेलो आमच्या Karanja गावातल्या कासवल्या पाड्यामध्ये आणि तुम्हाला बघायला भेटला असेल आज गौरी गणपतीचा पारंपरिक डान्स. साखरचौतीचे गणपती होते आणि तुम्हाला पारंपरिक डान्स बघायला भेटला असेल. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचं? गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की, त्याच्या खावा पिवाची.